नमस्कार, मी प्रतीक्षा आणि तुम्ही पाहत आहात Pratu's life and living. उन्हाळा म्हणजे साडी नेसताना होणारा त्रास, गरम हवा, घाम आणि अडचणीत येणारी स्टाईल. होय, पण काळजी करू नका, आज मी घेऊन आले आहे उन्हाळ्यासाठी पाच बेस्टेस्ट साडी स्टायलिंग टिप्स, ज्यामुळे तुम्ही दिसाल सुंदर आणि वाटेल एकदम आरामदायक. साडीतही तुम्ही एकदम कम्फर्टेबल फील करू शकाल. अशा पद्धतीच्या उन्हाळ्यात साडी नेसल्यावर घेणाऱ्या काही काळजीच्या टिप्स मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर टिप नंबर वन आहे, हलके आणि सॉफ्ट फॅब्रिक्स निवडा. होय, जेव्हा तुम्ही साडी घ्याल, साडी विकत घ्याल तेव्हा तुम्ही एकदम हलकी, पातळ आणि अशी सॉफ्ट फॅब्रिकची साडी निवडायची आहे. म्हणजेच उन्हाळ्यात साडीसाठी सर्वोत्तम पर्याय कुठला, तर कॉटनची साडी, मुलमुलची साडी, लिनन किंवा खादी कपडा असणारी साडी. होय, हे फॅब्रिक त्वचेला श्वास घेऊ देतात आणि घामही या साडीमुळे पटकन वाळतो. काही काही स्त्रियांना खूप जास्त घाम येतो, तर अशा पद्धतीच्या साड्या जर तुम्ही वापरल्या तर त्या ब्रीथ फ्री असतात, म्हणजे तुम्हाला जरी घाम आला तरी तो पटकन वाळतो. जड सिल्क किंवा पॉलिस्टरपासून थोडे लांब राहा, त्या त्यामध्ये गरम हवा अडकते आणि अशा साड्यांमुळे घाम जास्त येतो. त्यामुळे तुम्ही हलक्या आणि सॉफ्ट फॅब्रिकच्याच साड्या निवडा. त्यानंतर टिप नंबर टू, हलके आणि सॉरी हलके रंग आणि साध्या प्रिंट्स वापरा. होय, उन्हाळ्यासाठी पांढरा, पिवळा, आकाशी, बेबी पिंक यासारखे हलके रंग एकदम परफेक्ट असतात. खूप गडद रंग तुम्ही उन्हाळ्यामध्ये शक्यतो टाळा. ते डोळ्यांना गडद रंगांमुळे काय होतं, तुमच्या डोळ्यांवर असा एक इफेक्ट पडतो आणि हलके रंग डोळ्यांना थंडावा देतात आणि उन्हात उष्णता त्यामुळे आपल्याला कमी वाटते. मोठ्या प्रिंट्सपेक्षा तुम्ही छोट्या छोट्या सटल प्रिंट्स किंवा सॉलिड रंग वापरून पहा, ते छान दिसतात. त्यानंतर आपली टिप नंबर थ्री आहे, साडीची ड्रेपिंग पद्धत तुम्ही चेंज करून पहा. म्हणजेच उन्हाळ्यात नेहमीची नऊवारी किंवा खूप कडक पल्ला ठेवणं टाळा. तुम्ही जर नऊवारी साडी नेसत असाल, तसं सहसा आता कुणी नऊवारी साडी नेसत नाही, पण जर काही भागात किंवा काही ठिकाणी नेसत असाल तुम्ही तर ती ड्रेपिंग स्टाईल तुम्ही बदलून पहा किंवा वन साइड पल्लू घ्या किंवा साध्याच साडीच्या पण थोड्याशा मोठमोठ्या किंवा एकदम छोट्या आकाराच्या अशा प्लेट्स बनवून त्याचा तसा पदर बनवा. त्याऐवजी सीधा पल्ला, धोती स्टाईल किंवा स्कर्ट स्टाईल साडी तुम्ही ट्राय करू शकता. हे स्टाईल्स तुम्हाला हलकं वाटू देतात आणि या स्टाईल्समुळे फॉर एक्झाम्पल धोती स्टाईल किंवा स्कर्ट स्टाईल अशा पद्धतीची साडी तुम्ही नेसल्याने तुम्हाला चालणंही अगदी सोपं होईल. जर तुम्ही घरात असाल, घरातच साडी नेसत असाल तरीही सहज नेसता येणाऱ्या या काही ड्रेपिंग्स आहेत, या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर आपली टिप नंबर फोर आहे, स्लीवलेस किंवा कॉटन ब्लाऊज निवडा. होय, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल, तुम्ही जर वापरू शकत असाल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज उन्हाळ्यामध्ये वापरा, जेणेकरून तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल व कॉटन ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. ब्लाऊज निवडताना लक्षात ठेवा, फॅब्रिक आणि डिझाईन खूप महत्त्वाचं असतं. जो कुठला कपडा तुम्ही घेताय त्या कपड्याचं फॅब्रिक आणि त्याचे डिझाईन खूप महत्त्वाचं असतं. स्लीवलेस, हाफ स्लीव्ज किंवा डीपनेक ब्लाऊज उन्हात आरामदायक असतात. शिंपीला सांगा की ब्लाऊज सैल शिवा. तुमच्या टेलरकडून तुम्ही ब्लाऊज शिवताना सैल शिवून घ्या. टाईट ब्लाऊज घालून घाम किंवा चिडचिड होऊ शकते, त्यामुळे उन्हाळ्यात जे तुम्ही ब्लाऊज वापरता ते सहसा थोडेसे सैल वापरा. आणि आता आपली last and best tip number five आहे, मोजके ॲक्सेसरीज वापरा. होय, उन्हाळ्यात जड नेकलेस, मोठमोठे झुमके आणि बांगड्यांपासून थोडे लांब राहा. त्याऐवजी तुम्ही लाईट ऑक्सिडाइज्ड झुमके, एका बुटात रिंग, हलकी चप्पल अशा पद्धतीच्या ॲक्सेसरीज वापरा. तुमच्या तुमचं लक्ष कपड्यांवर राहील आणि तुम्ही दिसाल एकदम एलिगंट आणि स्टायलिश. तर मंडळी, अशा होत्या आपल्या उन्हाळ्यासाठी पाच साडी स्टायलिंग टिप्स. तुमचं मत कळवा, कोणती टिप तुम्हाला सगळ्यात उपयोगी वाटली? आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तुमचं प्रेम कमेंट्स, लाईक आणि सबस्क्राईबमधून मला कळू द्या. आणि हो, असा आणखी उपयोगी आणि सुंदर साड्यांचा कंटेंट पाहण्यासाठी Pratu's life and livingला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्टायलिश राहा, मस्त राहा. धन्यवाद.